आपण आज पाहणार आहोत नागपूर रेल्वे कॉन्स्टेबल क्वेश्चन पेपर P D F दोन हजार बावीस. सगळ्यात पहिला प्रश्न तुम्ही पाहू शकता. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की मी हळूहळू पाणी पितो या वाक्यातील सर्वनाम कोणते? ह्या वाक्यामध्ये मी हे सर्वनाम आहे, त्यामुळे याचं उत्तर येणार अ. जेव्हा आपण बोलतोय की समजा माझं नाव प्रदीप आहे, तर मी असं बोलणार नाही की प्रदीप हळूहळू पाणी पितो. मी बोलेल की मी हळूहळू पाणी पितो, त्यामुळे मी हे एक सर्वनाम आहे. पुढचं वाक्य आहे विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी. विद्वान या शब्द म्हणजे अशी व्यक्ती की तिला खूप ज्ञान आहे अशी व्यक्ती, आणि त्याचं स्त्रीलिंगी येतं विदुषी. माझे गाव मला फार आवडते वाक्यातील गाव या शब्दाचे लिंग. माझे गाव मला फार आवडते, ते गाव मला फार आवडते, म्हणजे हे झालं नपुंसकलिंगी, याचं उत्तर येणार अ. धनुर्वात या शब्दाची संधी धनुः अधिक वात, याचं उत्तर अ येणार. जेव्हा धनुः अधिक वात येतो तेव्हा त्याचा रफार होतो आणि त्याला धनुर्वात असं आपण बोलतो. निष्पाप या शब्दामध्ये बघा निही अधिक पाप, जेव्हा असं प्लस प येतो ना त्याला बोलतात निष्पाप, तेव्हा त्याची श होतं, संधी होते आणि त्याचा श बनतो. निही म्हणजे ह आला इथे, नंतर प आला, त्याचा श होतो, निष्पाप, याचं उत्तर येतं ब. तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो वाक्यातील कुंभकर्ण मुळात कोणते नाव आहे? कुंभकर्ण तुम्हाला माझ्या रावणाच्या भावाचं नाव आहे, पण इथे जे कुंभकर्ण वापरले ना ते एक सामान्य नाम म्हणून वापरले, परंतु मुळात ते एक विशेष नाम आहे, कारण एका व्यक्तीचं नाव आहे म्हणून त्याला आपण बोलतो विशेष नाम. त्यांनी विचारले की ते मुळात कोणते नाम आहे, ते विशेष नाम आहे. कोणते नाम फक्त विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तूंचे स्वतःचे नाव असते, विशेष नाम. ही विशेष नामाची व्याख्या ही तुम्हाला पाठच पाहिजे. खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होते? सामान्य नाम, विशेष नाम. विशेष नाम समजा माझं प्रदीप आहे, प्रदीपचं अनेक वचन होईल का? नाही होणार. परंतु नदीचं अनेक वचन, नदी एक सामान्य नाम आहे, नदीचं अनेक वचन नद्या, त्यामुळे सामान्य नामाचे अनेक वचन होते. निमंत्रण आले तर मी येईल, मी असे संकेत देतोय की निमंत्रण आले तर मी येईल, म्हणजे झालं संकेतार्थी. पूर्वी शिक्षक पागोटे घालत, शिक्षक पागोटे घालत कधी घालत? पूर्वी घालत ना, म्हणजे ते कालाबद्दल तुम्हाला माहिती सांगतोय ते हा जो क्रियाविशेषण अव्यय येतो मग त्याला बोलतात कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. पाऊस पडला असता तर हवेत गारवा असता, सेम जे आपण इथं पाहिलं की निमंत्रण आले तर मी येईल, तसंच पाऊस पडला तर हवेत गारवा असता संकेतार्थी वाक्याचा प्रकार आहे. पुढीलपैकी वाक्याचा अर्थ बरोबर नाही. जीव गलबलणे गहिवरणे बरोबर आहे. देणे घेणे नसणे संबंधित नसणे, माझं काय देणे घेणे नाही, बरोबर आहे. सोने होणे सार्थक होणे बरोबर आहे. आबाळाला कवेत घेणे प्रेमाने मिठी मारणे हे चुकीचं आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार ब. पुढचा प्रश्न बघा, हात तोकडे पडणे म्हणजे तुम्हाला कोणतरी मदत मागितली, तुम्ही त्याला बोलताय तुला मदत केली असती पण माझे हात तोकडे पडताय, म्हणजे मला मदत करण्यास क्षमता कमी पडते. उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द, उन्नतीचा समानार्थी शब्द आहे प्रगती, त्याची खूप प्रगती झाली किंवा उन्नती झाली.
हळूहळू घडून येणारा बदल याला काय बोलतात? उत्क्रांती बोलतात. हे शब्द आणि त्यांचे काय अर्थ आहेत तुम्हाला मुरा वाळंबेमधून सगळे पाठ करावे लागणार. लेखन नियमानुसार खालीलपैकी कोणता योग्य प्रकारे शब्द लिहिला आहे? पुन पूर्ण विचार नाही, पुनविचार नाही, पूर्ण विचार बरोबर आहे. खालीलपैकी वाक्य व्याकरणिकदृष्ट्या शुद्ध वाक्य बघा. लताबाईंच्या गायनाने चुकीचं आहे, हा शब्द चुकीचा आहे. गायनाने हे बरोबर वाटतंय, गायनाने चुकीचं आहे, गायनाने चुकीचं आहे, गायनाने हे बरोबर, गायन आणि गायनाने. दिवे लावलेल्या रस्त्यांवर रात्रीचे वेळी वाहन चालविताना हे पुढच्या प्रश्न दुसऱ्या पार्टमधले आहेत. आपले मराठीचे प्रश्न इथे संपलेले आहेत. भेटूया उद्या दुसऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये.